नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे तुम्ही? बरे आहेत ना? तर मी आलेलो आहे पुण्यात फॉर्च्यून सिटीला आणि हे आहे माझ्या भाचीचं घर. तुम्ही म्हणता कुठं बसलाय, तर हे भाचीचं घर आहे आपल्या. आणि हिला तुम कुणी कुणी ओळखली सांगा बरं, येते का ओळखायला सांगा बरं. तर इंस्टाग्रामवरती एक गाणं फेमसमध्ये झालं बघा, बघितलं पोरी तुला पहिल्यांदा. तर त्याच्यामध्ये जे हिरोईन होती तर ही आपल्यासोबत होती बघा, आलं का लक्षात तुमच्या? तर त्यावेळेस ते फेमस गाणं झालेलं आणि आम्हाला व्ह्यूज पण भरपूर आलेले आहे. आणि त्यावेळेस आमचा फर्स्ट व्हायरल झालेला व्हिडिओ असेल तर तोच होता बघा इंस्टाग्रामवरती. आणि त्यावेळेस मी धोतर, बंडी घातलेली आणि टोपी घातलेली, आठवते का तुम्हाला? तर ही आहे अनामिका.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव अनामिका. मी अ, बाबांसोबत रील केली होती, बघितलं पोरी तुला पहिल्यांदा, आणि ती फर्स्ट टाईम होती त्यांच्यासोबत केलेली रील आणि त्याला खूप वेव मिळालेले आणि आम्हाला कोलॅबरेशन पण मिळालं होतं. ज्या ज्यांचं सॉन्ग आहे त्यांच्याकडून कोलॅबरेशन पण मिळालं होतं. व्ह्यूज खूप गेला आणि संध्याकाळपर्यंत टेन केच्या पुढे गेली होती व्ह्यूज. खूप छान वाटलं, म्हणजे पहिली रील्स केली असून बाबांसोबत आणि ती एवढी फेमस झाली, भारी वाटलं म्हणजे. आणि थोडे फॉलोअर्स पण त्याच्यामुळे ग्रो अप झाले आमचे.
तर मित्रांनो, अजून आपण आता काय करणार आहोत, आपला पुढचा प्रोजेक्ट आपण आता सुरू करणार आहोत, म्हणजेच आपण शॉर्ट फिल्म बनवणार आहोत. आणि त्याच्यासाठीच आपण त्या संदर्भात त्या अनामिकापाशी आलतो आपण. मी तिला दिदी म्हणतो, भाचीची मुलगी आहे. आणि आपण एक शॉर्ट फिल्म बनवणार आहोत बघा. आणि त्याच्यासाठी आपण हिरोईन म्हणून हिला निवडलेली आहे, तिच्यासाठीच त्या संदर्भात बोलण्यासाठी आपण तिच्या घरी आलेलो आहोत. तर मित्रांनो, त्या संदर्भातच आपलं बोलणं झालेलं आहे तिच्यासाठी, तर तिने होकार दिलेला आहे आपल्याला. आणि तुम्हाला मित्रांनो कशी वाटते हिरोईन त्या, म्हणजे आपले जे शॉर्ट फिल्म येणार आहे तर त्या शॉर्ट फिल्मचं नाव पण तुम्हाला सांगतो, प्रेम वेडा म्हणून आपली शॉर्ट फिल्म आहे. बाकीची स्टोरी तुम्ही बघा, पण नक्की बघा. तुम्हाला स्टोरी नाही सांगत, पण ते फिल्मचं म्हणजे आपल्या शॉर्ट फिल्मचं नाव सांगतो, प्रेम वेडा म्हणून आहे. आणि त्यासाठी हिरोईन तुम्हाला कशी वाटते ते नक्की कमेंट करून सांगा आपल्याला. तुमच्या कमेंटची मी वाट बघतोय बघा.
आणि मी पण वाट बघतीये.
आपली जी शॉर्ट फिल्म आहे ती Suvarna Nivas Vlog या यूट्यूब चॅनलवरती येणार आहे बघा. ज्यावेळेस आपली पूर्ण स्टोरी तर आपली लिहून झालेली आहेच, पण ज्यावेळेस आपली पूर्ण पिक्चर तयार होईल त्यावेळेस आपल्या सुवर्ण निवास व्लॉगवरती आपण अपलोड करणार आहोत. तर तुमच्या सपोर्टची आम्हाला भरपूर गरज आहे बघा, आम्हाला नक्की सपोर्ट करा मित्रांनो. तर आपल्याला ह्या प्रोजेक्टसाठी बऱ्याच गोष्टी पाहिजे होत्या, त्यासाठीच आपण खास पुण्याला पण आलतो. तर हे बघा, आपण डिजिटेकचे माईक घेतले तेवढ्यासाठी, हे दोन माईक आहेत आणि त्यासोबत रिसिवर भेटलेला आहे बघा.
तर आणि त्यासोबत हे पाऊच पण भेटलेलं आहे आपल्याला. तर आपल्याला लवकरात लवकर आपली जी शॉर्ट फिल्म आहे ती लवकरात लवकर कंप्लीट करून आपल्याला पुढील आणखीन नवीन शॉर्ट फिल्म बनवायचे. तर तुमचा सपोर्ट नक्की राहू द्या आम्हाला.
मित्रांनो, जसं तुम्ही बाबांना इंस्टाग्रामवर सपोर्ट करता तसंच यूट्यूब चॅनलला पण सपोर्ट करा. खूप जास्त लाईक, कमेंट, शेअर करा. त्यांच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Suvarna Nivas Vlog. लवकरात लवकर आमची शॉर्ट फिल्म येते प्रेम वेडा या नावाने. तुम्ही यूट्यूब चॅनलला जर का आमच्या सबस्क्राईब केलं असेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अपडेट येत राहतील की कधी येते कधी नाही. कधी आम्ही अपडेट तर करतच राहू, कधी येणार आहे कधी नाही. पण तुम्ही जर का सबस्क्राईब नाही केलं तर तुम्हाला कळणार नाही की कधी येणार आहे. तर तुम्ही प्लीज सबस्क्राईब करा Suvarna Nivas Vlog या यूट्यूब चॅनलला.
तर मित्रांनो, लवकरच आपण आपली शॉर्ट फिल्म घेऊन येत आहोत. तर मित्रांनो, आपला Suvarna Nivas Vlog हा चॅनल लवकरच सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण लवकरच फिल्म म्हणजे शॉर्ट फिल्म आपण लवकरच तयार करून आपल्या Suvarna Nivas Vlog या चॅनलवरती अपलोड करणार आहोत. तर बघायला नक्की विसरू नका आणि आमच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. बेल आयकॉन दाबलं म्हणजे आपल्याला आमच्या जे नवीन नवीन अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. तर चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye bye.